रक्षाबंधन जमतलं तर प्रत्येक बहीण आपल्या भावासाठी काही ना काही गोडधोड करत असते. तसंच आज एक गोड पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे, ते म्हणजे रव्याचे लाडू. तर चला तर मग श्रद्धा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. इथं मी दोन चमचे साजूक तूप टाकलेलं आहे आणि इथं मी दोन वाटी रवा घेते. आणि रवा घेताना ना बारीक रवा घ्यायचा. आणि बारीक गॅसवर चांगला व्यवस्थित रवा भाजून घ्यायचा. रवा साधारण आठ ते दहा मिनटं बारीक गॅसवर चांगला परतत राहायचा. त्याचा कलर अजिबात बदलता कामा नये, कारण त्याचा जर कलर बदलला ना आपले लाडू काळपट होतात. तुम्ही बघू शकता तिथं आपला रवा चांगला भाजला गेला आहे. हा साधारण आठ ते दहा मिनटं सारखा एकसारखा रवा भाजत चालायचा. आता मी गॅस बंद करते. आता हा रवा मी सर्व एका ताटलीमध्ये काढून घेतला आहे. इथं आपण दोन वाटी रवा घेतला होता ना, तर दोन वाटीला मी एक वाटी साखर टाकत आहे आणि एक वाटी साखरला मी पाऊण वाटी पाणी घेत आहे, म्हणजे अर्धे वाटी त्याचे थोडंसं वर पाणी घ्यायचं आणि एक वाटीला थोडं कमी पाणी घ्यायचं. असं जर अंदाज जर तुम्ही घेतला तर तुमचा लाडू अजिबात बिघडणार नाही. आता याचा चांगला आपण पाक करून घ्यायचा. ते साखर वितळोस तर थोडंसं हलवत राहायचं आणि याचा पाक करताना जास्त दोन तीन तारीख पण पाक नाही करायचा, आपल्याला एक तारीख पाक करायचा आहे.
इथं आपली साखर वितळली गेलेली आहे. हा पाक व्हायला साधारण दहा मिनिटं लागतात. थोडा चिकटपणा आलेला आहे, म्हणजे आता आपला पाक तयार होत चाललेला आहे. आपला पाक झाला की नाही हा कसं बघायचं, थोडंसं चमच्यामध्ये घ्यायचं, थोडं किंचित गार झालं की असं बोटाने बघायचं, म्हणजे अशी जी तार जर तुटली तर समजायचं आपला पाक तयार झालेला आहे. आणि अशी तार जर नाही तुटली तर समजायचं अजून आपला पाक झालेला नाही आहे, हा पाक अजून झालेला नाही आहे. तर मी अजून साधारण एक पाच मिनटं अजून त्याला होऊन देते. इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकत आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं जायफळ किसून टाकलेलं आहे. आता हा आपला पाक आहे ना, हा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता याची तार तुटली म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आणि हा जास्त कडक पण झाला ना तर आपले लाडू वळत नाही. तुम्ही जर अशा प्रकारे जर पाक तयार केला की तुमचे लाडू अजिबात चुकणार नाही. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि जो रवा आपण भाजला होता ना हा त्याच्यामध्ये टाकायचा. चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे साधारण अर्धा तास झाकून ठेवायचं. आता इथे अर्धा तास झालेला आहे. आपण बघू शकतो आता आपलं मिश्रण असं झालेलं आहे. आता हे सर्व हाताने हे करून घ्यायचं, फोडून घ्यायचं.
आता हे सर्व मोकळा मोकळा रवा झालेला आहे आपला. हाताला थोडे चटके बसतात पण लाडू खायला सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता किती असं मोकळे मोकळे आपले रवा झालेला आहे आणि पाकामध्ये चांगला फुललेला सुद्धा आहे. आता याचे आपण लाडू बांधायला सुरुवात करू. तुम्ही बघू शकता परफेक्ट असा आपला लाडू तयार झालेला आहे. आणि तुम्हाला जर समजा हा पाक जर कडक वाटला, जर लाडू बांधता आले नाही, त्याच्यामध्ये थोडंसं दुधाचा शिपका पण टाकला तरी चालेल. आणि दूध टाकल्यानंतर एक पाच ते दहा मिनटं तो झाकून ठेवायचं आणि मग लाडू वळवायला घ्यायचे. म्हणजे जे आपलं दूध आहे ना ते रव्यामध्ये चांगलं मुरलं जातं. आणि तुम्हाला जर असं वाटलं की आपला जो पाक आहे तो पातळ झालेला आहे तर परत साधारण दोन ते तीन मिनटं गॅसवर ठेवायचं ते मिश्रण आणि मग लाडू बांधायला सुरुवात करायची. इथं आपले रव्याचे लाडू तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्रायबर, शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशा पुढच्याच रेसिपीमध्ये. Tata, bye bye.